सध्या जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात असल्यामुळे राजकीय मंडळींची देवदर्शनाला, दशक्रियेला, अंत्यविधीला धामधूम पाहायला मिळते. मंगेश अण्णा काकडे एक साधा माणूस आज त्यांच्या अर्धांगिनी रेडा समाधीचं दर्शन घ्यायला आलेत. त्यांचा इथे सत्कार झालेला आहे. रेडा समाधीचं दर्शन घेताना ताईंनी काय प्रार्थना केली, काय मागणी केली, आपण जरा जाणून घेऊया. ताई, देवाकडे काय मागणी केली?
देवाकडे मागणी तुमच्या जे मनात आहे तेच माझ्या मनात आहे, तेच देवाकडे मागितलंय मी.
जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी काय मागणी केली?
पिढा पिढा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे.
काय या जिल्हा परिषद गटामध्ये जो कोण उमेदवार उभा राहील तो विजय होऊ दे
होणारच आहे, मंगेशांनाच विजयी होणार आहे.
का मंगेशांना विजय होऊ दे? अच्छा, मंगेशांनाच विजय होऊ दे. बघा, म्हणजे ताईंनी काय प्रार्थना केली असेल हे आता ताईंनी सांगितलेलं आहे. ताईंच्या मनातील, जनतेच्या मनातील कोण कोण उमेदवार असेल ते सगळे विजय होऊ दे. आपल्यासोबत काही इतरही सहकारी मंडळी आहेत, तर आपण यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आपण तुमच्या टोपीवाल्यापासून सुरुवात करू. शेवटी हे देवाचा दरबार आहे, इथं चर्चा पॉलिटिकल करणे योग्य नाही. तरी पण आता या जिल्हा परिषद गटामध्ये तीन उमेदवारांची नावं प्रामुख्याने, चार उमेदवार आहेत. म्हणजे एक तुमचे रवी डावखर, विजय कुराडे, मंगेश अण्णा आणि दुसरे ते मयूर पवार. काय कोणाची हवा, कोण विजय होईल?
सर, आता राजकारणात अ, आपल्याला जास्त नाही माहीत, पण नवीन चेहरा हवा.
आता काय नवीन, आता विजय कुराडे नवीन आहे, मयूर पवार नवीन आहे,
नवीन चेहरा हवा.
कोण नवीन कोण पाहिजे?
रवी भाऊ डावकर.
अच्छा, रवी भाऊ डावखर. हरकत नाही, शेवटी प्रत्येकजण आपलं मत मांडत असतो. भाऊ, काय वाटतं तुम्हाला, कोण जिल्हा परिषद सदस्य व्हावं? तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल आपुलकी आहे, भावना आहे?
वाणी साहेब, राजकारण सहसा सतरंजाचा खेळ आहे. पाच उमेदवार आहे याच्यात, रविशेठ डावकर, मयूर पवार, बंटी कोकणे, त्याच्यानंतर विजूभाऊ कुराडे आणि गणेश गुंजाळचं सुद्धा नाव आहे.
गणेश गुंजाळाचं पण नाव पुढे आहे.
तुमची बाईट बघितली मी काल, एका फ्लाईटमध्ये मी आमच्या गुरूंनी बाई सांगितलेली, काल तुम्ही त्यांची निश्चितपणे मुलाखत घेतली. राजकारणात सर्व नवीन चेहरे आणि आम्ही नवीन युवा वर्ग निश्चितपणे चांगल्या पद्धतीने मतदान करतो. पण आपल्या तालुक्यात सहसा जे बिबट्यांचं प्रमाण साधारण अडीच हजाराचे बिबटे वर आहेत आणि या बिबट्यांचं कुठंतरी एक संरक्षण म्हणून त्यांना कुठंतरी एक अशी जागा गायरान क्षेत्र बघून त्याला निश्चितपणे चारी बाजूला जर भिंत वॉल कंपाऊंड करून आज माणिकडोह या ठिकाणी साधारण अडीचशे ते तीनशे बिबट्यांचं तिथं स्थान ठेवण्याचं केलेलं आहे.
पण बाकीचे बिबटे जर बघितले तर भरपूर आहेत. वाणीसाहेब, आज तर पाच वाजता जर तुम्ही बघितलं, बोरी, साळवाडी, शिरोली या भरपूर, पारगाव असेल, मंगरूळ असेल, या भागात भरपूर बिबट्यांचं प्रमाण आहे आणि आज जवळजवळ त्या बिबट्यांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी असं आले रोडची दुरावस्था झालेली. निश्चितपणे जनतेला फक्त काय पाहिजे, जनतेला काय नाही लागत, तुमचे रस्ते, लाईट, वीज, पाणी. जनता तुमच्याकडे काय नाही मागणार, जनता फक्त विकास पाहिजे.
हवा कोणाची?
हवा सहसा आता जसं वारं फिरण त्या पद्धतीने चालणार. सध्या चर्चे चर्चा चर्चेमध्ये मी बोलतो ना वाणीचं, चर्चेमध्ये सध्या मंगेश अण्णा असेल, रविभाऊ डावखर या दोन व्यक्तींचे सहसा नावं.
वारं कुठे आहे सध्या?
आता ज्यानंतर पक्षश्रेष्ठी ज्या उमेदवारांना उमेदवारी,
नाही, तुम्हाला एक मिनिट थांबवतो. मंगेश अण्णांचा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि रवी डावखरांचा पक्ष आहे शिवसेना धनुष्यबाण आणि मशाल.
आता जर गटात जर तुलना केली, आळा पिंपळवंडी गट हा भरपूर मोठा आहे. आता दोन उमेदवार या ठिकाणी तुम्ही सांगितले, मंगेश अण्णा गेल्या पंचवार्षिकला एकमताने पडले, तो थोडासा पॉझिटिव्ह निकाल इकडे तिकडे होऊ शकतो, काय झाला तो जनतेला माहिती आहे. त्यानंतर एक आळेतला उमेदवार, आता निश्चितपणे मला वाटतं साधारण मी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून पाहतो, प्रथम तर शिवसेनेकडून उमेदवारी माननीय प्रसन्न अण्णा डोके, त्यानंतर आमचे माऊली शेठ कुराडे ते शिवसेनेकडून लढले, ते उमेदवार निश्चितपणे आळ्याकडून विजयी झाले. त्यानंतर मात्र आळ्याला उमेदवारी आज बरंच वर्षानंतर मिळाली आणि निश्चितपणे आळ्यातील हा म्हणजे मिळणार आहे.
हे अजून मिळणार आहे का? मिळाली रवी डावखर यांना.
हा, पण आता आळ्यात ज्याला मिळेल निश्चितपणे आळा त्या बाजूने काम करेल.
आता विजय कोरड्यांचं पण नाव चर्चेत आहे.
आता प्रत्येकाचंच नाव चर्चेत आहे. आता
पण डावखरांना एवढा प्रतिसाद कशामुळे मिळतो?
सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आणि जनतेच्या मनामध्ये जो नि निश्चितपणे मित्रपरिवारामध्ये खेळून हसून मिसळून राहणारा जो व्यक्ती राहील तो निश्चितपणे या ठिकाणी विजय होईल.
तुमच्या मनामध्ये कोण,
नाही, असं नाही ना सांगता येणार.
कोणाबद्दल आस्था, आपुलकी, जिव्हाळा, कामाचा कोण, लोकांचे प्रश्न कोण सोडविल, एकावरही विश्वास नाही?
नाही, स सगळेच जर उमेदवार बघितले सुशिक्षित आहे, रविभाऊ असतील, विजय कुराडे असतील, मंगेश अण्णा असतील, सगळे सुशिक्षित जनतेच्या विकासाकडे झटणारे हे सगळे उमेदवार आहेत. निश्चितपणे आपण आता अजून साधारण पंधरा दिवसानंतर आता हे वारं चालूच झालेलं आहे, साधारण डिसेंबर हे नोव्हेंबर एंडिंगपर्यंत हे कळन आणि ज्यावेळेस निश्चितपणे उमेदवारी ज्या त्या पक्षाला ज्याचे त्याचे उमेदवार मिळतील तिथून पुढं करा तालुक्याचा या आळे पिंपळवंडी गटात या उमेदवार जे निवडून आणि उमेदवारी डिक्लेअर होईल, निश्चितपणे जनता त्यांच्या पाठीशी राहील. एवढे बोलतो. रामकृष्ण हरी.
पिंपळवंडीमध्ये, पिंपळवंडी गटामध्ये कोणाचं वारं राहील?
सध्या तर अं, मंगेश अण्णांचंच आहे.
अच्छा, मंगेश अण्णा.
हम्म.
विजय कुराडे, नंतर तुमचे ते रवी डावखर, मयूर पवार.
आता काय हम्म, आहे ते हे पण जरा नवीन आहे आणि मंगेश अण्णा मा- मागल्या पाच वर्षाला असल्यामुळं ते एक मताने पडले होते, त्याच्यामुळं जास्त असं ही लोकांची त्यांच्यावर तर आहे आत्ता.
मंगेश अण्णा.
त्यातूनही पण आता अजून हे सांगता येत नाही, जे पुढचे पंधरा दिवस असतील त्याच्यात काही वातावरण फिरू शकते.
शरद दादा कोणा तिकीट देतात हा? शरद दादा कोणाला तिकीट देतात त्याच्यावर आता.
हा, ते त्याच्यावरती रा- अवलंबून राहील.
शरददादांनी जर रवी डावखरांना उमेदवारी दिली तर काय चित्र पाहायला मिळेल?
हा, मग बाकी मग रवी डावखरांचंच काम,
काय म्हणले?
रवी डावखरच काम करावं लागेल.
त्यांचंच काम होणार. बरोबर, रवी शेठचं काम चांगलं आहे आणि सुशिक्षित उमेदवार आहे आणि
रवी शेठचं काम चांगलं आहे.
काय रवी डावखरांचं काम चांगलं आहे म्हणजे काय नेमकं?
माणसांना मिसळणार आहे. नाही नाही, माणसांमध्ये त्याचं चांगलं आहे, म्हणजे सगळ्यांचा संपर्क चांगला आहे त्याचा.
जनसंपर्क चांगला आहे.
हा, जनसंपर्क मागील दहा वर्षात भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी.
तुम्ही कुठलं?
चांगले आहे.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही आळीची इथले विश्वस्त आहे, विश्वस्तच आहे आम्ही.
अच्छा, आळ्याचेच आहे काय? बर बर बर.
<laughs> दोन विश्वस्त, हो, देवस्थानचे विश्वस्त.
अच्छा, विश्वस्त आहे. काय आता एकंदरीत समजा विजय कुराडे, रवी डावखर, गणेश गुंजाळ ही तीन नावं चर्चेमध्ये आहे.
तिन्ही नाव आणि तिन्ही चांगलेच आहेत उमेदवार, काम करणारीच माणसं सगळे, काम चांगलं आहे त्यांचं आणि उच्च त्यांचे हात पोचलेले तसे चांगले काम करतील ते, असं एक आहे.
आळे पिंपळवंडी गटामध्ये वेगवेगळी चर्चा जरी होत असली तरी रवी डावखर हा एक शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य जनतेबद्दल आस्था असलेला कार्यकर्ता, जर शरददादा सोनवणे यांनी त्यांना संधी दिली तर ते या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतात असं सगळे मंडळी सांगतायत. आता बघूया नक्की वारं कोणाचं आणि म्हणूनच ही चर्चा होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.